अमाय लय दिवसाची आली हो शांते. हा, फोन नाही ना काही नाही, डायरेक्टच आली मस्त. लय दिवसाची आली. ये ये घरात ये.
हाव आई, मी म्हटलं चला बा आता आईले फोन नाही करत ना काही नाही, डायरेक्ट मस्त सरप्राईज देतो म्हटलं आईले, म्हणून डायरेक्टच आली. हा, फोन नाही केला ना काही नाही. मग फोन करून दिला असता तर तुला पहिलेच माहीत राहिलं असतं की बा माई पोरगी शांता येऊन राहिली म्हणून. हा, म्हणून म्हणून तुला फोन नाही केला, डायरेक्टच आली मस्त सरप्राईज देवासाठी.
चांगलं केलं हो बाई. तशी बी हप्त्यात भऱ्यापासून तुझी लय आठवण येऊन राहिली होती. म्हटलं माई पोरगी शांता लय दिवसाची नाही आली, तर आता येईन बा म्हटलं मस्त मकर संक्रांतीले. हा, दिवाळी गिवाळी झाली तेव्हापासून फोन नाही ना काही नाही. हा, काही बोल नाही चाल नाही, तर लय दिवसाची हप्त्यात भऱ्यापासून तुझीच आठवण येऊन राहिली होती बाई. बरं झालं तू आली तर.
हा आई, आपल्याला सारख्यातच आठवण आली आहे ना एकीमेकीची.
या ना जवाई बुवा, या ना घरी, या घरात, या घरात. थांबून जा, थांबून जा. हातपाय धुवायला पाणी आणतो, थांबून जा.
राहू द्या ना मामीजी, आता इथंच बाजून नळातच मी हातपाय धुवून घेतले, चेहरा वेरा धुतला. राहू द्या आता, काही पाणी गिनी आणू नका, फक्त पेवाले द्या बा पाणी.
नाही नाही जवाई बुवा, सासूरवाडीत हातपाय धुवाचा मान राहते. थांबून जा, पाणी आणतो तुमच्यासाठी मस्त गरम गरम थंडीचं. हा, मस्त हातपाय धुवा, चेहरा मेरा धुवा आणि या मग घरात बसा मस्त. चहा गी बनवतो, नाश्ता गिस्ता बनवतो.
बरं लेकाले मामीजी, आता तुम्ही म्हणताच तर घेऊनच या लेकाले, धुवूनच टाकतो आता हातपाय.
थांबून जा जवाई बुवा, आणतो पाणी.
अन बाबा कुठे गेले बाई? हा, बाबा नाही दिसून राहिले, बाबा कुठे गेले?
अहो शांते, तुझे बाबा वावरात गेले, आताच गेले वावरात अर्ध्या घंट्या पहिले. येतो म्हणे, 1-2 घंट्याचं काम आहे थोडंसं, तर येतो म्हणे वावरातून.
आता कोणतं काम आहे बाई वावरात? हा, आता तर सगळे कामं तर झाले तसं, तुरी सोंगसांग करून ठेवल्या म्हणतं. हा, अन कापूस तर आता सध्या याचाले यायचाच आहे, मागच्याच हप्त्यात याचला म्हणतो तू, तर आता कोणते काम आहे बाबाले वावरात?
अहो शांते, तुझे बाबाईन थोडेसे उलट्यात दिमागाचे. हा, आता तुरी मागच्या हप्त्यात सोंगसांग करून गंज मारून ठेवला. हा, आणि 2-3 दिवसापासून पाण्याचं वातावरण होतं, त्याला काय म्हणू मी, पाल मस्त झाकून ठेवून द्या बा तुरीवर म्हटलं. हा, तर संध्याकाळी त्यानं पाल काढून टाकला आणि आज सकाळी पाणी आलं, तर गेले मग आता धाव दौडत करत. हा, त्याला पहिले सांगितलं होतं, अहो पहिलेच पाणी यायच्या पहिले झाकझूक करून ठेवून द्यावं, कुठं अजून पाण्यात फालतू वाते करता आणि जाता म्हटलं पालवाल घेऊन. हा, अर्ध्या रातच्यानी पाणी आलं तर काय करान, हा तसेच वले तुरी, म्हणून ते आता तुरी झाकाले गेलेले. असे आहे ते, ऐकत नाही ना काही नाही, शेवटी मग दौडाच लागते त्याले.
बाबाचं कामच तसं आहे बाई, बाबाचं कामच तसं आहे, पहिलेपासूनच काम तसं आहे. एकदम टायमावरच कोणते कामं करायला पाहिजे, असं नाही का बा पहिलेच मस्त झाकझूक करून ठेवून द्या. हा, पाणी यावाचीच वाट पाहिजे, पाणी आले का मग अजून इकडे तिकडे दवडते.
कालचं वातावरणही तसंच होतं हो शांती, वाटेच नाही पाणी येईन म्हणून. थोडंसं दुपारी आभाळ झालं, हा, आणि मग तर ऊन तपली अजून दिवसभर 5-6 वाजेपर्यंत. असं वाटलंच नाही काल बा पाणी येऊन म्हणून. आता त्याला काय माहीत पाणी येईनच बा म्हणून, त्याला वाटलं नाही येईन म्हणून त्यानं काढून ठेवून दिलं. हा, बरोबर आहे ना त्याचं बी, थोडंसं खुलेही ठेवा लागते तुरी, झाकझुकच करून ठेवा तर वाफेनं वापसल्यासारखे होऊन जाईन ते. थोडंसं वाढल्या तर पाहिजे.
हा, ते तर आहेच म्हणा जवाई बुवा, कालचं वातावरणच तसं होतं, काही समजलंच नाही. हा, पाणी ये थोडेसे थेंब थेंब टाकले आणि मग ऊन तपली, पण तरी गरमी होय काल, तर असं वाटेच बा पाणी येईन म्हणून, तर झाकाले हेच होऊन गेलं मग ते. बस मग शांते, हा थोडासा नाश्ता गिस्ता कांदा पोहा बनवतो मस्त. हा बस, कांदा पोहा बनवतो मस्त, चाय नाश्ता करून घेऊ.
नाही आई, राहू दे ना, आताच तर आम्ही आलो आई, जेवण खाऊन करून आताच निघालो. हा, जास्त वेळ नाही झाला आता, काय अर्धा एक घंटा पहिले तर आम्ही निघालो. फक्त ते रस्त्यात थोडंसं पेट्रोल संपलं होतं, तर तेवढ्या यानं थोडासा उशीर झाला आम्हाला, नाही तर याच्यापेक्षा तर अर्ध्या घंटा पहिलेच पोहोचलो असतो आई आम्ही.
हो तर तेवढ्या नाश्त्यानं काय होते, हलका हलका नाश्ता करू, मस्त बनवतो ना तुझ्या आवडीचे कांदा पोहा. हं? कांदे पोहेला आवडते ना तुले? पहिले तर नाही खात होती माझे कांदे पोहे. हा, शाळेतही डब्यावर भरून नेत होती. हं? कॉलेजमध्ये त्या मैत्रिणीला लय आवडत होती माझे कांदे पोहे. हा, तर मस्त थोडेसे बनवतो कांदे पोहे, खाऊन घेऊ थोडे थोडे.
बनवा मग मामीजी, मस्त मस्त कांदे पोहे बनवता म्हणते तुम्ही. शांती बी भल्ली तारीफ करत राहते बा तुमची. हा म्हणे माई आई मस्त कांदे पोहे बनवते म्हणे. हा तिच्या कांद्या पोह्यासारखा टेस्ट कुठंच नाही भेटत म्हणे, भल्ली मस्त बनवते म्हणे बा. तर लय डाव ऐकलं तिच्या तोंडून, तर आज आता चारूनच द्या लेकाले मस्त कांदे पोहे, मस्त चारून द्या. बनवा मग मस्त कांदे पोहे बनवा बरं मामीजी, मग आता चारूनच द्या लेकाले आज कांदे पोहे.
बनव मग आई आता, आता यायले बी चारून द्या आता, आता मला तर कांदे पोहे चारलेच त्याला, तर यायले बी चारून द्या मग आता कांदे पोहे बनव मग आई मस्त.
बरं बरं ठीक आहे जवाई बुवा, मस्त कांदे पोहे बनवतो. <laughs> कांदे पोहे आता मस्त मला माझ्या आईपासून शिकली मी ते मस्त कांदे पोहे बनवणं. माझी आई बी पहिले लहानपणापासून मला एवढी मस्त कांदे पोहे बनवते, भल्ले आवडे मला तिच्या हातचे कांदे पोहे, तिच्याचपासून मी शिकली.
शांतीले नाही शिकवलं तुम्ही मामीजी? हा थोडंसं शांतीलाही शिकून द्यायला पाहिजे होतं ना कांदे पोहे बनवायचं. हा मला खाले भेटले असते बा कांदे पोहे मग. हा आता कांदे पोहे खाले भेटत नाही आता तुमची तर कितीक डाव या, आता जसं आता नवसासारखं एक डाव येणं होते तेव्हा एक दोन दिवस भेटन फक्त कांदे पोहे खाले. थोडेसे शांतीले शिकवले असते तर मला कांदे पोहे बा रोज खाले भेटले असते मग नाश्त्यामध्ये.
जवाई बुवा शांती गणी पहिले कामचोर होती, हा शिकेच नाही ते, म्हणून ते कांदे पोहे खातच राहिली फक्त, शिकली नाही काही नाही.
काय वाई तू बी अशी बोलता? हा हो ना, तर कामं नाही करू काय मी पहिले? मस्त टुमुक टुमुक कामं करू ना तुया पुढं पुढं. हा वावरात येते येऊ, वावरात मस्त काड्या आणू आणू लागो तुले. हा निंदन करू लागो मस्त. हा मग एवढे तर कामं करू लागो आई तुले. अजून पराठीले खाट टाकू लागो मस्त. हा निंदाली येत जाऊ काय बरोबर. आणि दुसरीकडे जेव्हा आपण कामाला जाऊ, जेव्हा महागाचा रोज राहिला तेव्हा बी येत होती मी तुझ्या बरोबर. हा इकडे तिकडे कामाले तेव्हा बी तर बायाच्या पुढं पुढं कामं करू मी. हा तरी म्हणतो कामं नाही करत होती म्हणून.
नाही हो शांती, तशी नाही म्हणत, मजाक मस्ती होते, कामं तर करतच होती, लय लय कामाची होती म्हणा तू तशी, आताही कामाचीच आहे. हा आता इथं पूर्ण घराचे कामं एकटीच करतं, घरचंही करतं, घरचं करकार करून अजून वावरातही जातं. हा एकटीच तर करत राहतं कामं, आताही कामाची आहे तवाही कामाचीच होती तू.
हो मामीजी लय कामाची आहे. हो ना तर शांती तर बापा भल्ली कामाची आहे. तिले म्हणतो अहो शांती मला 10 वाजता वावरात जायचं आहे, तर 9:30 वाजेपर्यंत स्वयंपाक पाणी करून रेडी ठेवतो, म्हणजे जेवण खाऊन करून 10 वाजता निघून जातो बा. तर शांती 11 11:30 वाजेपर्यंत स्वयंपाक करते. हो मल्ली कामाची आहे ते.
जाऊ दे हो, तसंच आहे तुमचं काम. हा सांगता 10 वाजता ना आता 12 वाजता, तर मग बरोबर 11:30 वाजेपर्यंत नाही तर किती वाजेपर्यंत बनवू? हा हा ना, तर मग सांगितलं तर टायमावर निघून जायचं, जाता आरामात. म्हणून तुमच्यासाठी तसाच स्वयंपाक करावा लागते. हा सांगितलं 10 वाजता तर समजून जा तुम्ही 12 वाजता जाता बा, म्हणून मग आरामात मस्त 11:30 वाजेपर्यंत कामं करतो. तुमच्यासारखं काय घाईच करत राहू काय? हो आई, राजू गिजूचे कसे आहे आता हालचाल? चांगले बरे चालू आहे आता त्याचे कामं धंदे?
त्याचं काय हो राजूचं, त्याचं तसं झालंय. हा कामही राहीन तरी कामाला जात नाही ना काही नाही. एक दोन दिवस कामाला जाते आणि दोन तीन दिवस मस्त दारू पिऊन पडला राहते. हा कामं भेटू नाही तर कामाला जात नाही, काय करायचं राहिलं आता त्याचं. बाकी कामं धंदे तर ढेर आहे मार्केटमध्ये. माणसं सांगायला येते त्याला, कोका देते ना तो येत नाही म्हणते, कामावर आहे म्हणते, आणि लागूच आहे चालूच आहे म्हणते बा पातीवर, आणि जात नाही. मग त्याला माणसं काही सांगायला येत नाही, असं चालू आहे त्याचं. हा बाकी काय कामं काय भेटत नाही का जिकडे तिकडे आता कामं कामच तर चालू आहे आता. हा आता जिकडे तिकडे कामच काम आहे, पण तोच नाही जात तर मग काय करतात त्याचं. आणि किती समजावतो त्याला, समजाव समजावतो पागल होऊन जाते, ऐकत नाही ना काही नाही.
दारू कमीच नाही झाली मग आहे ना दादाजी? हा राजू दादा मग आता तसाचा तसाच आहे, सुधरते का नाही सुधरत आता. हा लेकरं मोठे मोठे होऊन राहिले, हा काही समजत नाही ना काही नाही, किती सांगावं यायले तर काही समजतच नाही बापा, ऐकतच नाही ना, आपल्याच मताची करायला पाहिजे.
काय करता मामीजी आता, जिकडे तिकडे ह्याच रोन आहे आता. कोणाला समजावं आणि किती समजावं काही समजतच नाही. हा त्याले जेवढं जेवढं समजावं तेवढं तेवढं त्याले राग येते. पण असं नाही का बा चांगल्यासाठी सांगते का काही. त्याला पाठवून द्या ना, असं असं तर मग इकडे पाठवा त्याला 2-3 महिन्यासाठी. राय म्हणा बाप्पूच्या इथं पाठवून दे जा त्याला, मग इकडे ठेवतो त्याला, पुतवतो वावरात, पार तर जागेवर येते तो.
कुठं जवळ बुवा ऐकतच नाही, येईन तवाच ना, यायलाच तयार नाही राहत तर कुठं कुठं पाठवता त्याले. आपली चीज करते कुठं बी, येईन तेव्हा आपण पाठवू त्याले, पण जायलाच तयार नाही राहत, घराच्या बाहेरच नाही निघत तर कुठंच नाही जात तो. हा मी दारू दारूच पाहिजे म्हणते त्याले.
पाठवून दे जा मग इकडे, करतो त्याला जागेवर मस्त 2-3 महिन्यात तर पार सुती येते तो.
पाहा लागेल आता, विचारपूस करा लागेल त्याच्या त्याला आता. बसा मग मी भात पोहा बनवतो मस्त, कांदे पोहे सगळे कांदे मिरचे गिरचे चिरचार करून ठेवलेच आहे, मस्त पोहा बनवतो, नाश्ता करून घेऊ आपण. मी सकाळपासून जेवली नाही, नाश्ता वास्ता झाला का मग स्वयंपाक करू फटाफट शांती आपण आणि जेवून घेऊ.
बरं ठीक आहे ना, बनवू मग आई मस्त पोहे बनव. चला मग मित्रांनो आता पोहे खातो मस्त, आणि पाहू आता उद्याचा मग नवीन भागात. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.